अ, नमस्कार बांधवांनो, तर अ, आजचा टॉपिक आहे माणिकदादा कोकाटे, माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद. यांचं मंत्रिपद बरेच जण त्यांच्या मागे लागले होते, माणिकदादांना घालवा, माणिकदादांना हटवा, माणिकदादानं हे केलं, माणिकदादानं ते केलं, वगैरे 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 वगैरे. पण अ, मुख्यमंत्र्यांनी आणि अ, अजितदादांनी माणिकदादांना मला वाटतं आणखी काम करण्याची संधी दिलेली दिसते. आपल्या सहकार्याला अ, काही अ, गोष्टी मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे, काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत आणि अ, त्यांना आणखी काम करण्याची संधी दिलेली आहे. चुका करू नका, वादग्रस्त विधानं करू नका, महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे, पुन्हा पुन्हा अशी संधी मिळत नाही, त्या संधीचं सोनं करा, शेतकऱ्याचं भलं करा, सरकारचं भलं करा, हं? तुमचंही भलं होऊ द्या, हं? हं? एक सकारात्मक दृष्टिकोनातून काम करा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड न काम करा वगैरे वगैरे. आणि विरोधकांना संधी देऊ नका तुमच्यावरती अ, उंगली उचलण्याची, तुमच्यावरती टीका करण्याची. तर आम्ही देखील माणिकदादांचा, माणिकरावांचा बचाव केला होता प्रवाहाच्या विरोधात जाऊन, कारण एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका होती. कारण पुन्हा पुन्हा संधी मिळत नसते कॅबिनेट मंत्रिपदाची आणि शेतकऱ्यांचं भलं करण्याची, हं? आलं का लक्षात? त्यामुळं आमची भूमिका होती की माणिकरावांनी मिळालेल्या संधीचं सोनं करावं, सोनं करावं. तर असो, तर माणिकरावांनी आता इथून मला वाटतं जी काही जबाबदारी आहे, मिळेल आहे, त्या, त्या जबाबदारीचं मला वाटतं योग्य पालन करावं आणि सर्वांना सोबत घेऊन सर्वांचं भलं करण्याचा प्रयत्न करावा. आम्ही देखील त्यांना सहकार्य केलेलं आहे, साथ दिलेली आहे आणि ते त्यांनी लक्षात घ्यावं, ध्यानात ठेवावं. मागे पुढे आपली कधी भेट झाली तर अ, आम्हाला देखील सहकार्य करावं. आम्ही घेऊन आलेले शेतकऱ्याची कामं, आम्ही घेऊन आलेले जनतेची कामं त्यांनी आवडीनं करावीत, करावीत, करावीत. जय जवान, जय किसान.